वैराग पोलीस स्टेशन येथे आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या अनुषंगाने पोलिसांनी घेतले योग अभ्यासाचे धडे. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सप्टेंबर 2014मध्ये झालेल्या संयुक्त राष्ट्राच्या महासभेत 21 जून हा आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून साजरा करण्याचा प्रस्ताव मांडला होता. या प्रस्तावाला 193 देशांपैकी 175 देशांनी पाठिंबा दिला. अमेरिका, इंग्लंड, चीन, फ्रान्स, रशिया यासारख्या देशांनीही या गोष्टीला पाठिंबा दिला आणि 21 जून 2015 रोजी पहिला आंतरराष्ट्रीय योग दिवस जगभर साजरा करण्यात आला. याच्या अनुषंगाने आज दिनांक 21 जून रोजी वैराग पोलीस स्टेशन येथे सकाळी 7 वाजण्याच्या ते 8 वाजण्याच्या दरम्यान योग प्रशिक्षक हनुमंत कादे सर तसेच अहमद बेग सर यांच्या मार्गदर्शनाखाली वैराग पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कुंदन गावडे यांच्या उपस्थितीत वैराग पोलीस ठाणे येथे योग दिवस साजरा करण्यात आला. यावेळी योगगुरूंनी पोलीस बांधवांना वेगवेगळ्या प्रकारच्या आसनांची माहिती दिली आणि पोलीस बांधवांकडून काही आसने करून देखील घेतली. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वजित जगदाळे, पोलीस उपनिरीक्षक प्रतापसिंह जाधव तसेच वैराग पोलीस स्टेशनचे सर्व कर्मचारी, वैराग नगरपंचायतचे नगरसेवक सतीश सुरवशे, धनंजय दळवी, डॉक्टर विशाल रेळेकर, धनंजय स्वामी, प्रशांत गाडे आणि पवार सर उपस्थित होते.
नमस्कार. 12 नमन. उजव्या पायाने 2 श्वास घेत घेत माग, 3 श्वास सोडत सोडत पुढं, 4 डाव उजवा माग, 5 उजल परत आसन, दोन्ही टाचा टेकवा, डोकं टेकवायला बघायचं, 6 अष्टांग, 7 उजू भुजंग, 8 उजल परत आसन, 9 उजवा पुढं, 10 हस्तपाद आसन, 11 श्वास घेत घेत माग, सूर्य नमस्कार, 12.
उजवा पाय मांडीवर घ्या, बोटात बोटे घाला आणि वर्किंग करा बोटाची, बोटात बोटे घाला. ओके, हे गोल फिरवा, गोल फिरवा, उलट उलट. ओके, हात असा घ्या, उजवा हात गुडघ्याकडून असा, डावा हात पायाच्या खालून आणि बोटे लॉक करा. जरा बाळाला झोका द्या, बाळाला आपल्या झोका करा थोडं. कंबर कंबर हलली पाहिजे. 1 2 3.
4, 5, 6, 7, 8, 9, 10. गुडघ्याची पप्पी घेता येते का बघा. गुडघा दुखता कामा नाही. गुडघ्याची पप्पी घ्या. अंगठा अंगठा कपाळाला लावा. उजव्या हातानं डाव्या पायाचा अंगठा पकडा, बघूया. ओके इंजिनियर साहेब, ठीक. आता डावा पाय लगेच डावा पाय वर मांडीवर घ्या. बोटे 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 खालीवरी करा अगोदर, दाब द्या, नंतर गोल फिरवा, सव्वा सहा उलट चार चार वेळा.